चिकू खायला जातो काय रे अरे
क्षणात हसणं, क्षणात रडणं, इकडून तिकडे दुडदुडणं, अलगद पडणं, सहजपणे खेळता खेळता आपटणं आणि ऋतुमानाप्रमाणे बदलत राहणं, अशाच दुडदुडणाऱ्या पावलांचं पुत्ररत्नाचं आगमन झालं आहे. त्याच्या मागे पावलावर पाऊल ठेवून पळायचंय, पण त्याच्या आधी छानसं नाव ठेवायचंय. नमस्कार, kids Fun Aditi Adhiraajमध्ये स्वागत आहे. तर चुलत भावाला मुलगा झालेला आहे आणि त्याचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. त्यासाठीच Aditi Adhiraajच्या मामीच्या माहेरच्या घरी आलेलो आहोत. नामकरण सोहळा हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा विधी आहे, ज्यामध्ये जन्माला आलेल्या बाळाला नाव दिले जाते. या विधीद्वारे बाळाला त्याची ओळख मिळते आणि ते त्याच्या संस्कृती, कुटुंब व परंपरेशी जोडले जाते. या सोहळ्यामध्ये पारंपरिक गाणी, विधी केले जातात. बाळाच्या जन्मानंतर दहाव्या किंवा बाराव्या दिवशी हा सोहळा केला जातो, पण काही कुटुंबामध्ये चाळीस दिवसानंतरही हा कार्यक्रम केला जातो. तर आमचं बाळ सध्या तीन महिन्याचं झालेलं आहे.
हो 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 हो.
नामकरण सोहळ्यामध्ये बाळाला एक विशिष्ट नाव देऊन त्याला एक वेगळी ओळख दिली जाते. हे नाव बाळाला त्याच्या भूमीशी, संस्कृतीशी, भाषेशी आणि धर्माशी जोडते. नावामुळे बाळाला समाजात स्थान आणि ओळख मिळते. तर आमच्या इकडे बारशाच्या दिवशी बाळाचा पाळणा रंगीबेरंगी फुलांनी, कागदाने सजवला जातो. पाळण्याच्या चारही बाजूंना विड्याच्या पानांचे विडे ठेवले जातात. मध्यभागी विडा ठेवला जातो. पाळण्यामध्ये नारळ ठेवला जातो. बाळाची आत्या बाळाला पाच वेळा पाळण्याच्या वरून खालून घेतात आणि ते व वरून खालून घेत असताना पाच देवांची पाच नावे घेऊन बाळाला पाळण्याच्या वरून खालून आत्या घेते आणि बाळाचे नाव आत्या ठेवते. यानंतर पाळणे म्हटले जाते.
लक्ष्मण घ्या. हे बाई एक असं म्हणा. हे बाद झाली. लय रडतंय. अर्जुन घ्या. हा, बाद झालं. म्हणेल माझा हालच करायला लागले काय.
बाळ जन्माला आले की रडत असते. ते कोहम कोहम म्हणजे मी कोण असे स्वतःची ओळख विचारत असते. त्याला सुयोग्य नाव देऊन सोहम म्हणजे तू कोण आहेस, कुठल्या कुळात जन्माला आला आहेस ही ओळख दिली जाते. तर आयुष्यभराची ओळख देणारा उत्सव साजरा करण्यासाठी आणि मोठ्यांचे आशीर्वाद बाळाला देण्याचा कार्यक्रम म्हणजे barse. तर बारशाच्या दिवशी पाळण्याच्या खाली तांदळाची रास काढली जाते आणि त्या राशीवर बाळंतीण म्हणजे बाळाची आई बसते आणि बाळंतिणीची ओटी भरली जाते. बारशाला आलेल्या पाहुण्यांना घुगऱ्या वाटल्या जातात. त्यानंतर बाळाला पाळण्यात टाकून रामाचा पाळणा, शिवाजीचा पाळणा गा ही अशी पाच गाणी गायली जातात. आधीच्या काळी बाल ज बाळ जन्माला आल्यानंतर बाराव्या दिवशी त्याचं बारसं केलं जात असे. परंतु सध्या पण आजकाल बाराव्या दिवशी शक्यतो barse न करता घरगुती सर्वांच्या सल्ल्याने बाळाचं नाव सुचवून फक्त नाव ठेवलं जातं आणि नंतर सोयीने बा नाव ठेवण्याचा कार्यक्रम करून barse केले जाते. कारण बाळाची आईची नुकतीच प्रसूती झालेली असते आणि तिला आरामाची गरज असते. त्यामुळे आपल्या सोयीने त्यामुळे बाळंतिणीच्या काळजीचा विषय घेता बारशाचा हा कार्यक्रम दोन महिन्याने किंवा तीन महिन्याने करणे सुयोग्य ठरते. बारशाची ही पद्धत प्रत्येक भागानुसार वेगवेगळी असते.
चिकू खायला जातो काय रे अरे चिकू चिकू हा थांब चिके चिके मागे सरक. हा ए पॅम्पर बी दिले.
काकीनं ड्रेस आणलाय.
उघडून दाखवा काय आणले.
बेबीला त्या
लगेच.
लाईटीकडे बघते. बसले शांत.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रंग सावळे गोरस रंग, जसा झळकतो आरशाचा भिंग, जुबाळा दुरे जू. जसा झळकतो आरशाचा भिंग, जुबाळा दुरे जू.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायान उठा, खारी खोबर साखर वाटा, जुबाळा जुरे जू. खारी खोबर साखर.
या नामकरण सोहळ्यामध्ये बाळाला मांडीवर घेऊन किंवा पाळण्यात टाकून त्याच्या कानामध्ये त्याची आत्या नाव फुंकते. आत्याकडून नाव फुंकले जाते. आणि आदिती अधिराजच्या मामाचं बाळ म्हणजे मी त्यांची आत्या. Aditi Adhiraaj झाले दीदी आणि भैया आणि मी झाले आत्या. नामकरण सोहळा म्हणजे एका बाळाला अधिकृत नाव देण्याचा एक पारंपरिक कार्यक्रम आहे, जो मराठमोळ्या संस्कृतीत साजरा केला जातो. या सोहळ्याला अनेकदा आमंत्रण पत्रिका तयार करून नातेवाईक आणि मित्रमंडळींना आमंत्रित केले जाते. नामकरण म्हणजे नाम म्हणजेच नाव देण्याची प्रक्रिया म्हणजे सोहळा, एक उत्सव किंवा समारंभ. त्यामुळे नामकरण सोहळा म्हणजे बाळाला नाव देण्याचा आनंद सोहळा होय. नामकरण सोहळा हा बाळाच्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो, जो त्याच्या ओळखीची सुरुवात करून देतो.
तिसऱ्या दिवशी झाला आनंद, शेज फुलाचा फुटला सुगंध, बाळाचे नाव ठेवा तुम्ही गोपीचंद.
बाळाच्या पणजी आजोबांनी सुद्धा येथे बाळासाठी पाळणा गायला.
जुन्या दिवशी चला मंदिरी, जुन्या दिवशी चला मंदिरी, केली आरास लावून केळी, दिली आरास लावून केळी. नगरामध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जुऱ्या जू. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जुऱ्या जू.
रामाचं नाव ठेवायला कोण? आणि काय? कृष्णाचं नाव ठेवायला कृष्णाच्या नावानं कुर.
भाऊजी इकडनं घ्या, इकडनं.
ठेवायचं नाव काय ग? विनायकचं नाव ठेवायला विनायकच्या नावानं कुर. खंडोबा. संपन्न झाले नको.
आता काय तुम्ही
तांदूळ तांदूळ आहे ग.
सरकी बाजूला.
आनंद खेळाया
अजून कुठला? शौर्य.
शौर्याला खेळायला या कुर्र.
तर आम्ही दोघी बहिणी म्हणजेच आम्ही दोघी बाळाच्या आत्या, आम्ही दोघींनी मिळून बाळाचे नाव ठेवले. जो काय विधी असतो तो पूर्ण केला. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. ओटी भरून झाल्यानंतर बाला बाळाला पाळण्यात टाकून पारंपरिक पद्धतीची पाळण्याची गाणी म्हटली. अनुभवी ज्या महिला होत्या त्यांनी पाळण्याची गाणी म्हटली. बाळाची झोप पूर्ण झालेली नव्हती, त्यामुळे थोडं ते रडत होतं.
नीला कंताने लुटीला अंगाने गोरे बाळातीन गोरे बाळातीन खोबऱ्याच्या गोण्या आणीला कंताने लुटीला अंगाने गोरे बाळातीने गोरे बाळातीने जिकड्याच्या गोण्या आणीला कंताने लोटीला अंगाने गोरे बाळातीने गोरे बाळातीने.
बाळाचे नाव ठेवून झाल्यानंतर बाळंतिणीला कप्पीरोटी करण्याची प्रथा असते. ते गाणे गाऊन कप्पीरोटी करून घेतली.
टाकती माणिक मोती जुबाळा जुरे जू उकरून टाकती माणिक मोती जुबाळा जुरे जू. अकराव्या दिवशी नारद बोले.
तर अशा पद्धतीने छान असे शेतातल्या घरी, मामीच्या माहेरच्या घरी बाळाचं नाव ठेवायचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर मस्त जेवण केले. जेवण करून झाल्यानंतर बाळाच्या आजी आजोबांचा आणि आईचा निरोप घेऊन आम्ही तेथून निघालो. तर या व्हिडिओमधून नामकरण म्हणजे काय, barse कसे असते, barse का केले जाते ह्या गोष्टींची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर kids Fun Aditi Adhiraaj या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.